निमित्त आज सांगली जिल्हा खानापूर तालुका भिकवडी मुक्कामी मायाक्का नगर मुक्कामी पैसे दिलता आणि माझी कुस्ती कुठं आहे तर सगळ्याचा याच्यात सन्मान अगदी 1 रुपयापासून चोख हिशोब ठेवत आज मायाका नगरमध्ये हे ऐतिहासिक भव्य आणि दिव्य असं कुस्ती मैदान महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार ओपन गटातला म्हणून आज सागरकडे बघितलं जात आहे. सांगली जिल्ह्याचं तो आशेचं किरण आहे. 1953 ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद स्थापना झालेली आहे आणि 1961 ला दिनकर दहेरेंनी पहिली महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. 1962 ला भोसले शाळेचे कीर्तिमानी पलवान तात्या दोघांनाही सूचना देतात. भगवान मोरेनी भोसले शाळेचे कीर्तिमानी पैलवान भगवान मोरे यांनी दुसरी गदा सांगली जिल्ह्याला 1962 ला मिळवून दिली. 1963 ला सातारा जिल्ह्याला अधिवेशन गेला. खाल्ल्या गटातल्या कुस्त्या झाल्या पण ओपन गटातल्या कुस्त्या काही वादामुळे झाल्या नाहीत आणि 1963 ला महाराष्ट्र केसरीची गदा अनिर्णित राहिली. 64 आणि मेहनती पोरगा आहे, कान्नरवाडी त्याचं गाव, महान पहलवान स्वर्गीय शिवाजी मदने यांचा तो चिरंजीव बेलापूरच्या मातीत घडला. आदर्श वस्ताद राजेंद्र शिंदेचा त्याचा बड्डा आहे. थोडं स्पीड न चला हलगीवाले. खशाबा मदने यांचा सन्मान होतो. पटा लागण्याचा प्रयत्न धनाजी कोळीचा. हो खशाबा मदने याचा सन्मान इथं पार पडतोय. गुन्हे आणि कष्टाळ मेहनती पोरगा आहे. इकडे डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातल्या विचारांना चालते तिचं नाव कुस्ती. बुद्धी आणि बलाचा शास्त्रशुद्ध उपयोग त्याचं नाव कुस्ती म्हटलेलं आहे. सागर गेले 8-10 वर्ष फार मोठे परिश्रम घेतोय पोरगा. काय वेळेला छोटीशी दुखापत झाली, पुन्हा तयार झाला आणि वडिलांना एक स्वप्न पाहिले सदाशिव तामखडेने, ते स्वप्न साकारण्यासाठी पोरग जीवाचं रान करायला लागलं. अगदी वय वाढत असताना धाकट्या भावाचं लग्न करायला लावलं, पण मी लढणार, वडिलाचं स्वप्न साकार करणार ही जिद्द या पोरांना बाळगली. ही दुर्मिळ उदाहरण पाहायला मिळतं. सदाशिव तामखडे सारख्या एका शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तिमत्वाने दौलत उभा केलेली आहे. 2023 ला या सागरनी सांगली जिल्ह्याला पदक मिळवून दिला, सांगली जिल्ह्याची मान स्वाभिमान वाढवला आणि आता ओपनचा हा असेच किरण आहे.
सलग 4 महाराष्ट्र केसरीच्या गदा सांगली जिल्ह्याकडे आहेत. 1961 दिनकर दह्यारी, 1962 भगवान मोरे, 1963 ला निर्णय, 64 आणि 65 नाशिक आणि अमरावती गणपत खेडकर खेडचे. त्यानंतर 1978 ला अप्पासाहेब कदम नेर्लीकरांनी महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. ते गंगावेस तालमीची 5 वर्ष. धनाजी कोळी सगळ्यांनी बघितलं काय झाले ते. एक आग आग कुस्तीतला धनाजी कोळी म्हणजे कुस्ती मात्र वादळी जोडलेला आहे, काही करू शकताय. कमरेवरती सागर फिरला. 1978 नंतर बऱ्याच वर्षानंतर 2007 ला चंद्रहार पाटील भाळवणीकरांनी महाराष्ट्र केसरीची गदा छत्रपती संभाजीनगर, त्या काळचा औरंगाबाद या ठिकाणी अतुल पाटलावरती विजय मिळवून महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. 2008 ला स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी कडेगावला अधिवेशन घेतलं आणि तिथं संदीप बारकुंजी पुणेकरावरती विजय मिळवला आणि महाराष्ट्र केसरीची गदा चंद्रहार दादा पाटील यांनी खांद्यावरती घेतली. 5वे डबल महाराष्ट्र केसरी, 6वी आणि 7वी गदा मिळवून दिली चंद्रहार पाटलांनी. 2008 नंतर 2024 पर्यंत सांगली जिल्ह्याकडे महाराष्ट्र केसरीची गदा नाही. आता जत तालुक्यातला कंटीचा संदीप मोटे चांगला पोरगा आहे. पुलगावच्या अधिवेशनमध्ये सिकंदर शेख बरोबर उपांत्य फेरीपर्यंत गेलता. शहाजी नाना पवार पारगावकरांनी खास लक्ष दिलंय. हा सागर तामखडे आणि सैनिकवाडीचा असे 3 पोरं सांगली जिल्ह्याकडे आशेचं किरण आहेत. सुबोध पाटील बरोबर का तात्या? आणि जबरदस्त आणि खालून येण्याचा प्रयत्न सागरचा आणि खालून निघाला. टाळ्या तर करा मंडळी, टाळ्या तर करा.
वा, याला म्हणायचे बघा समय सूचकता. पंचासाठी टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा. अपपर भाव नाही, माझा जवळचा भागातला असं नाही, कुस्तीत ज्यांचा शब्द प्रमाण म्हणून पाळला जातो असे राजेंद्र शिंदे तात्या आणि मायणी नगरीचं भूषण संजय पाटोळे असे दोन सुज्ञ आणि जाणकार पंच या कुस्तीसाठी आहे. कोपराचा घुटना सागर तामखडेने मानेवरती ठेवलेला. ह्या लेकरामुळं, ह्या पलवानामुळं ह्या मातीमध्ये मैदान घडते असं मला म्हणावंसं वाटतंय. एकदा सगळ्यांनी हात वरती करून बजरंगबलीचं नाव घेऊया. नाम साधन पै सोपे, जळतील पर्वत पापाचे म्हटलेले आहेत. एखाद्याचं अडलेल्याचं काम होऊन जाईल हो. सगळ्यांनी हात वरती करा. जो हात वरती करणार नाही त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, भारत माता की. धन्यवाद. सागरनं पकड मजबूत केलेली आहे. काय येऊ दे म्हणतोय, विजय खेचून आणणार. मंजिल उन्हीं को मिलती जिसके स्वप्न में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसले बुलंद होना चाहिए. प्रयत्न करणाऱ्याला यश मिळतं ना. आत टांकी, बल्ले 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 बल्ले, आत टांकी डावावरती.